याच मातीमध्ये तयार झाली. राहुल घुटुगडे आटपाडीचा हा गारुडीचा पलवान, बरोबर का नाही? गारुडीचा आटपाडीला सराव करता नामदेव बडरे इकडा शिवजीत बुदावले. आता मेटकर वस्त्र इकडे लक्ष द्या. आतली कुस्ती निकाली एक निघाली. कुणाच्या वतीने कुस्ती? शहाजी आबाजी आयवळ यांच्या वतीने कुस्त्या पाचशे रुपये नाम त्यात थांबू द्या. खाली निघाली का कुस्ती आकड्यावरती सोडा.
आणि दशरथ महादेव पवार आणि विलास बापू पाटील या पाच जणांनी एक लाखाची कुस्ती, एक नंबरची कुस्ती लावलेली आहे. तरी.
हो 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 इनामाची कुस्ती आर पार होणार सगळे. हो हो एक लाख रुपये इनामाची कुस्ती. आनंदराव बापू माने कोल्हापूर जिल्ह्यातला पुण्याला सराव करतो. आंतरराष्ट्रीय काकापवारचा पट्टा आणि संतोष सुतार हा नामांकित पैलवान. समोर चौदंडी जोडली जाते. डोक्याला डोका भिडला आणि डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती आहे. बुद्धी आणि बलाचा शास्त्रशुद्ध होतो त्याचं नाव कुस्ती म्हटलेलं आहे. मग बुद्धी आणि बल सगळ्यालाच लाभले की हो. रावण ही बलवान होता आणि बुद्धिमंतही होता. रावणासारखा विद्वान पंडितही कोण नव्हता. मग अधर्मरीतीतनं वाचता नामो निशाण भेटला. अब रामप्रभू सत्य मार्गातनं चालणारा, एक वचने एक बाणे असणारा व्यक्तिमत्व लंकेवरती विजय संपादन केला. ज्या वेळेला मरणाच्या दारीमध्ये असताना रावणाला त्याचा पंतप्रधान विचारतोय, झाडपाला खाणाऱ्या वानराने आपल्याला हरवलं का आणि कसं म्हणतो? रामाचा भाव लक्ष्मण त्याच्या बरोबर होता म्हटले. प्रेम जपला आणि म्या बिभीषणाला लाथा लागतो. संतोष सुतार तिकडे आक्रमक झालेला, एकेरी पटाला सोड मारण्याचा प्रयत्न. संतोष सुतारचा तो कौतुक ढापलं. महाराष्ट्राला पडलेला सुंदर स्वप्न आणि बिजली पलवान म्हणजे कौतुक ढापले पिंपळगावचा पलवान, कोल्हापूर जिल्ह्यातील अत्यंत सारा चाणाक्ष. त्याच्या चेहरापट्टीकडे बॉडीकडे जाऊ नका. दोन हजार चौदा पासून महाराष्ट्राला तो लढवई आहे.
आता सिकंदर शेख, कौतुक ढापळे आणि अभिजित खटकेनं आपापल्या वजन गटामध्ये नॅशनलला पदक मिळवून दिला. अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. पुणे चिंचवड महापौर केसरीचा मानकरी आहे, भैरवनाथ केसरीचा मानकरी आहे, नटवर केसरीचा मानकरी आहे, वरकुटवाडी केसरीचा मानकरी आहे, अनेक गदेचा मानकरी आहे. एक जबरदस्त लोखंडी कांबेसारखा असणारा कौतुक ढापला आणि तेवढाच त्याला आव्हान देणारा संतोष सुतार सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णीचा बेनापूरला सराव करतो. अत्यंत मेहनती, अत्यंत लढवय्या आणि अत्यंत चाणाक्षाने लढणारा पहलवान संतोष सुतार. घोषित केला जाणारा अनेक वर्षाचा ताप, तुमची मनोधारणा एका पायावरती नाचायला लागला संतोष सुतार. एकेरी पट काढलाय कौतुक ढापल्याला, धरून तिथे डाव करणारा ती पोरगा. आज मात्र निर्णायक लढत होणार. एका पायावरती नाचायला लागलं, किती ताकद असेल बघा त्या पायावर. रोखून धरणं पूर्ण जेसीबी सारखी ताकद लावत असेल कौतुक ढापले, पण त्यामध्ये तेवढाच ताकदीने लढतो संतोष सुतार. आणि शबास पाय एकेरी पट काढण्याचा प्रयत्न कौतुक ढापलेचा. एकेरी पट काढतोय आणि घुटना, अरे बाप रे बाप, घुटना आणि खालून निघतो, तारा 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 खालून निघाला कौतुक ढापळे. घुटना ठेवला होता संतोष सुतारला. पंच म्हणाले कुणाला आडवं गेलाय माहितीये का? अण्णा मोरे म्हणतात. म्हटले पडलं तर सगळं पैसे देतो, माझी कुस्ती लावा म्हटले. सहज एकदा म्हणते किती ताकद आहे रे तुझ्याकडे. पळतच मारुती माने धावावरती गेले. पहिली मोठ मोठा चालायच्या, मोटरा नव्हत्या, बारा बैलाची मोठ चालत होती आणि पळत गेले. मग कुस्ती कशी करायची गड्याने तुम्ही ठरवा. लाईट लावल्या रातच्या बारा वाजल्या तर चालतील, पण कुस्ती सुटणार नाही. असा गावाला लढवायला एकेरी पाट काढला इकडं कौतुक ढापले ना, किती कुशलतेने लढतोय बघा. एक स्टील बॉडी आहे ती, स्टील बॉडी किर्लोस्कर इंजिन आहे ती. जबरदस्त एकेरी पट काढला कौतुक ढापले ना. कुस्ती मात्र गर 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 गर.
सोलापूर विरुद्ध कोल्हापूर. एकेरी पाठ कौतुक ढापलेला एका पायावरती नाचायला लागला. सांगली जिल्हा म्हणजे कुस्तीगीरांचा आगार आहे. एकोणीसशे एक महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. इराणी एकरंगी भरण्याचा मनसुबा कौतुक ढापलेचा. नवदर काढलेला तिथाच घिश्शाला लागण्याचा प्रयत्न होता. मनसुबा बदलला. इराणी त्याचा हुकमी डावा, इराणी एकलंगी, पण पडेल त्या अंगावर डाव करतो तो. असा काही पलवान नाही एकाच डावाचा मालक. अनेक डावाची चॅनल त्याच्या जवळ, अनेक डावाचं तो कौतुक ढापले आहे. इराणी एक लंगी भरलेला कौतुक ढापलेला शिकस्त आणि इराणी एक लंगीवरती पंचाच्या निर्णयानुसार बापू माने यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला शंभर रुपये इनाम आलेला. धन्यवाद. आनंद बोलण्याच्या ओघामध्ये एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. बोलले लेकोडी वेडे वाकोडी उच्चारी करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल आनंदराव बापू माने यांच्या वतीने मला शंभर रुपये इनाम आले. धन्यवाद.